वैतागलो मी, चाललो जीव त्याने.
काय हो?
काय?
काय काय काय?
काय हे बघ, चाललो एकदाच मी इथून उडी मारतो आणि सरळ जीव देऊन टाकतो.
अहो, पण कशाला जीव द्यायचा? किरकोळ गोष्टीवरून तुम्ही जीव द्यायला निघाले.
ए धक्का नको ना मारू, पडन ना मी.
नाही पडत तुम्ही. अहो पण असं किरकोळ गोष्टीवरून नवरा बायकोच्या भांडणाने कुणी जीव देतं का हो?
किरकोळ काय किरकोळ?
मग
हा रोजची तुझी कटकट आहे, रोज माझ्या मागे एकटं ना पैशाचं टेन्शन असतंय, इकडं पगार पाणी कमी आहे माणसाला, त्याच्यात घर चालवायचंय आणि तुझी नुसती बडबड, मला हे आणा ते आणा, हेच कमी पडलं तेच कमी, माझ्या माहेरी असं होतं तसं होतं. तुझ्या माहेरचं मला काय करायचं रे?
अहो मग तुम्हाला नाही सांगायचं, मग काय गावातल्यांना जाऊन सांगू का? माझं दुःख तुमच्या पुढेच बाहेर काढणार ना मी.
तुमच्या पुढे बाहेर काढणार म्हणजे काय?
मग मग तुमचं लगेच चालले जीव द्यायला, मग मीच जीव देते.
हा ए, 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 थांब, काय जीव देते तू?
मग मग मीच देते जीव, जाऊ दे, देते मी.
सोपं आहे का जीव देणं सुद्धा?
मग सोपं वाटतं का तुम्हाला? आता मी गेले का मला वाढली का नाही माग?
नंतर दुसऱ्यांदा कुठं वडली होती मी? पहिल्यांदा मला वाटलं खरंच जाशील, दुसऱ्यांदा मला कळलं अगं जीव द्यायला पण डेअरिंग लागती, माणूस तेवढा वैतागलेला लागतो.
अहो वैतागायचं काय, मी तुम्हाला लय वैतागलेली, मग मी तुमच्यापेक्षा जीव दिला पाहिजे. मला नको नको झालंय तुमचं रोजचं, हे नाही घरात ते नाही घरात, रोज उठून ते त्या पोरांना सुद्धा शाळेची फी अर्धी भरायची राहिली. तुम्हाला काय वाटतं का नाही?
हा मग फी मला भरायची ना, मला टेन्शन पाहिजे का तुला टेन्शन पाहिजे?
पण शाळेतले मला बोलतात ना, तुम्ही शाळेतल्यांचा फोन आला का मला म्हणता उचल गो तेवढा फोन उचल, असं तर तुमचं आहे. मग मी काय करायचं?
शाळेत
बिशा टायमावर नाही, पोरांच्या फ्या टायमावरती नाही, घरात किराणा अर्धा, ते इस्त्रीवाल्याचे कपडे, कपड्याचे पैसे ते सुद्धा टायमावर नाही. करायचं काय मी? आणि त्याच्यात तुमच्या आईचं वेगळंच, बाई मला दवाखान्यात घेऊन जाती का, आणि दवाखान्यावाल्याचं सुद्धा ते मेडिकलवाल्याचं एवढं लांबलचक बिल झाले. मी काय करायचं सांगा बरं मला तुम्ही.
तू काहीच नाही करायचं, ते सगळं मलाच बघायचंय, मला त्याचंच टेन्शन आहे.
अहो बघा ना तुम्ही ते, तुम्ही तेच टायमावर बघत नाही, तेच नीटनेटकं नाही, म्हणून तर मी तुम्हाला बडबड करते.
काय बडबड करून काय होणार आहे? बडबड करूनच इथे मी जीव द्यायला आलोय ना.
जीव देऊन काय होणार आहे? तरी ते कर्ज माझ्या बोकांडी राहीन, तुम्ही मेले का मला फेडावं लागन ते. म्हणजे तुम्ही जीव देऊ नका. हे बघा आपण दोघे मिळून सगळं करू, होत राहतं नवरा बायकोच्या एवढा.
नाही नाही तसला मला काय सांगू नको. आणि आणि मग ते बाकी सगळं ठीक आहे, कमी पैशात मी भागवून म्हातारीचं मेडिकल बघन, पोरांचं सगळं बघन, पण मला सांग सारखं म्हणायची काय गरज आहे का? मी माहेरी असताना चार चाकीतून फिरायचे आणि आता दुचाकीतून फिरायला लागतंय मला. हा होतेच तसे दिवस म्हणजे काय?
होतेच तसे दिवस माझ्यावर.
हा
मला म्हणले होते लग्नाच्या आधी तुला बंगल्यात ठेवीन, आणून ठेवली खोसपडात. मला म्हणले आपल्या दारात दोन दोन फोर व्हीलर आहे, आणि कशाचा एक तो बैलगाडी आहे तुमची, आणि कसली फोर व्हीलर, दोन टू व्हीलर आहेत. म्हणतात हिचे दोन आणि हिचे दोन झाले का नाही चार. असे तर तुम्ही मला फोर व्हीलरचं स्वप्न पूर्ण केलं.
आली मोठी फोर व्हीलर आली. अगं बापानी मला माहिती आहे ना, हप्ता काढू काढू घेतली तुझ्या चार चाकीने, लागला मला सांगायला.
घेतली ना, पण घेतली ना हप्ते माझ्या बापानेच फेडले का तुम्ही आलते हप्ते फेडायला? माझा बाप कसा बी असो, तो माझा बाप आहे, मला दिलेले शब्द पाळतो, तुमच्यावानी नाही पलटी मारतो.
अगं तुझा बाप आहे पण माझ्या डोक्याला ताप आहे.
माझ्या घरच्यांना काय बोलायचं नाही. मी तुमच्या आईला म्हणते का ती म्हातारी माझ्या डोक्याला ताप करते म्हणते का असं?
मग तुझ्या घरच्यांचं भूषण मला सांगायचं नाही. असं कोणतं बाप तिकडे जागीरदार.
मी तरी माझ्या घरच्यांचं भूषण सांगते, तुम्ही तर तुमच्या घरच्यांचं दुखणं सांगता मला. आईचं ह्या दुखत आहे, बाबाचं त्या दुखत आहे, नको नको झालंय मला त्यांच्या दुखण्यानी.
खोट्या भूषणापेक्षा दुखणी बरी.
खोटं भूषण नाही माझ्या बापाचं, खरं भूषण आहे. काय माझा बाप आहे.
अरे भूषण हप्त्यावरलं माहितीये ना?
भरले ना, पण भरले ना. तुमच्या वाणी नाही आशेवरती लावलं आणि काहीच नाही, हैव नाही आणि दैव नाही, असं नाही माझ्या बापाचं.
माहितीये मला. अरे निम्म्या पत पेड्या वैतागल्या तुझ्या बापाला, कर्ज काढते आणि फेडीतच नाही.
तुम्ही माझ्या बापावर जाऊ नका, मी तुम्हाला सांगते बर का.
तू पण मला तुझं भूषण सांगू नका बरं का, मी तुला शेवटचं सांगतोय.
मी शपथ जीव देईन बर का, मी लय वैतागले तुम्हाला आता.
मी जीव द्यायला आलो आणि तू कशी काय जीव देते?
हो का, मी जीव देईन. देऊ का?
नको.
मग वडा माग.
इकडे.
हे बघा, मी खरंच जीव देईन मग. वडा की माग. आपण घेऊ ना गाडी हो. काय तुम्ही एवढूश याच्यावरून जीव द्यायला आले, घेऊ ना गाडी. ते शेजारच्या शांतीकडे पण गाडी आहे राव.
अगं पण माझ्याकडे शांती नाही तर गाडी घेऊन काय करती?
मी बडबड नाही करीत, आपण गाडी घेऊ ना.
हे बघ, तुला एक सांगतोय मी, माझी जेव्हा ऐपत येईन तेव्हा मी गाडी घेईन, पोरांचं शिक्षण बी चांगलं करेन आणि आईचं बी दुखणं बघन.
तुम्हाला माहिती का तुम्ही काय लेवलचे माणूस आहे? अहो काय ग्रेट आहे तुम्ही. चला तिकडे आहे ना कमी डाऊन पेमेंट मध्ये गाडी भेटती.
तुला आधीच सांगतो मी.
ऐका ना तुम्ही, ते सगळं जाऊ द्या मरू द्या तुमचं.
हा.
कमी डाऊन पेमेंट वरती गाडी भेटती आणि त्याच्यात माझ्याकडे लायसन आहे का, माझ्या नावावर बी भेटती.
हा,
आपण चौकशी करू. ही जीव द्यायचं सोडा हो, तुम्ही उद्या मेले का तुमचं सगळं मला फेडत बसावं लागेल, त्याच्यापेक्षा नका ना जीव देऊ तुम्ही. चला.
माझी जेव्हा ऐपत येईन तेव्हा मी गाडी घेईन.
अहो तुमची लय ऐपत आहे आता, चला चला.